तर सर, समजा तुम्ही गरीब आहे.
हां. त्यात समजायचं काय, मी गरीबच आहे.
बर, जर एखादी मुलगी तुमच्यावर प्रेम करत असेल तर ते कस काय?
हां. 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 ते का?
हं?
कारण ती माझ्यापेक्षा जादा गरीब असेल.
बर, तुम्हाला असं वाटत नाही का एखादी मुलगी तुमच्यावर प्रेम करत असेल?
अहो, मुलीचं सोडा, इथं घरचे आमच्या प्रेम करत नाही ती. साधं घरी कामावर जर गेलं का तर घरी जायच्या आधीच दरवाजात पाऊल टाकलं तो पण तिकडून दना दन मम्मी भांडी फेकून आणती.
ते कस काय?
ते का?
हं?
कारण तुम्ही काम करत नाही म्हणून ती दना दन भांडी फेकून आणते मम्मी आमची आम्हाला. कळालं का?
असं आहे काय?
हां. आणि ती ममची आमच्या घरचे प्रेम करत नाही ती, तर मुलगी तर कशावर प्रेम करेल बा, सांगा बरं तुम्ही.
खरंय खरंय सर तुम्ही म्हणताय ते.
हां.
मग तुम्हाला एवढी अक्कल नसून आपण काम केलं पाहिजे, काहीतरी पैसा कमवला पाहिजे. लहानपणापासून आपल्याला आईबापांनी एवढं सांभाळलं केलं, मग तुम्हाला काय अकलीचा भाग बिग आहे का नाही?
हाय की हाय, नाही कसं हाय की.
मग कुठं काय एकला बिकला काय तुम्ही?
नाही ऐकलं हाय.
का टरकणी भरून वाहतूक?